नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, असे कुठले 5 प्रकारचे लोक आहेत की ज्यांच्याकडे कधीच पैसा नसतो किंवा त्यांना नेहमी पैशांची कमतरता भासत असते किंवा त्यांना नेहमी पैशांची तंगी भासत असते. तर या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल जाणून घेणार आहोत, म्हणून video पूर्ण पहा. तर मंडळी, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. असे मानले जाते की एकदा देवी लक्ष्मी एखाद्या व्यक्तीवर नाराज झाली किंवा कोपली की ती तिथे राहत नाही. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला पैशाच्या कमतरतेचाही सामना करावा लागू शकतो. त्याची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस ढासळू लागू शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आचार्य चाणक्यनुसार कोणत्या लोकांच्या हातात पैसा टिकत नाही. तर मंडळी, जगातील सर्वोत्तम विद्वानांमध्ये आचार्य चाणक्य यांचे नाव घेतले जाते. त्यांनी त्यांच्या अनुभवातून चाणक्य नीती शास्त्र रचले होते, ज्यामध्ये त्यांनी जीवनातील जवळजवळ प्रत्येक समस्येचे निराकरण सांगितले आहे. त्यांनी नीतिशास्त्रामध्ये पैशाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला आहे. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते 5 प्रकारचे लोक ज्यांच्याकडे जास्त पैसा जास्त काळ टिकत नाही. तर पहिला आहे आळशी लोक. चाणक्य नीतीनुसार जे लोक आळशी असतात त्यांच्या हातात कधीही पैसा टिकत नसतो. आळशी लोक प्रत्येक काम उद्यावर ढकलतात, पुढे ढकलतात, त्यामुळे त्यांचे कोणतेही काम वेळेवर पूर्ण होत नाही. याशिवाय धनाची देवी लक्ष्मी आळशी लोकांवर नाराज असते, ज्यामुळे ते कधीही संपत्ती जमा करू शकत नाहीत, म्हणजेच पैसा वाचवू शकत नाहीत आणि म्हणून अशा लोकांकडे कधीही पैसा टिकत नाही. दुसरा आहे ज्यांना वाईट संगत असते. आचार्य चाणक्यांनी आपल्या नीतिशास्त्रात सांगितले आहे की जे लोक वाईट संगतीत राहतात ते लोक आपला पैसा बहुतेक वाईट आणि चुकीच्या कामात खर्च करतात. म्हणूनच अशा लोकांकडे जास्त काळ पैसा टिकत नाही. तिसरं आहे जे लोक अपमान करतात. आचार्य चाणक्यांच्या धोरणानुसार इतरांचा अपमान करणाऱ्यांवर माता लक्ष्मी रागावते आणि खूपच नाराज असते. म्हणून नेहमी लोकांचा आदर करा, विशेषतः महिलांचा. जे लोक महिलांचा आदर करतात आणि त्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर धनाची देवी लक्ष्मी कधीच नाराज होत नाही. चौथा आहे संपत्ती. चाणक्य नीतीनुसार जे लोक चुकीचे काम करतात आणि चुकीच्या मार्गाने पैसा कमवतात त्यांच्यासोबत माता लक्ष्मी कधीही राहत नाही. चुकीच्या कामातून कमावलेला पैसा माणसाला थोड्या काळासाठीच आनंद देतो, कारण हा पैसा फार लवकर अनावश्यक गोष्टींवर खर्च होत असतो. आणि शेवटचा आहे देखावा.
आचार्य चाणक्य यांनी आपल्या नीतिशास्त्रात म्हटले आहे की जे पैसे दाखवतात, म्हणजे जे फक्त पैशांनी देखावा करतात, त्यांची संपत्ती फार काळ टिकत नाही. म्हणून एखाद्याने कधीही कोणत्याही गोष्टींबद्दल फुशारकी किंवा बढाई मारू नये, गर्व अहंकार कधीच करू नये. अशा लोकांकडे सुद्धा संपत्ती फार काळ टिकत नाही. तर मंडळी, video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.